तापत्या उन्हात शरीर हायड्रेट ठेवण्यासाठी कधी किती पाणी प्यावं? अजूनही बऱ्याच लोकांना असा प्रश्न पडतो की उन्हाळ्यात एका व्यक्तीनं किती पाणी प्यावं? लोकांच्या या प्रश्नाचं उत्तर घेऊन आम्ही आलो आहोत. फेब्रुवारी महिना नुकताच संपला. आता तर फॅन आणि एसीशिवाय राहणं अजिबात शक्य नाही. रात्री वाटणारा थंडावाही कमी झाला आहे. तापमान वाढलं की घामही भरपूर येऊ लागतो आणि तोंड कोरडं पडू लागतं. त्यामुळे शरीर हायड्रेट ठेवणं खूप गरजेचं असतं. म्हणजे शरीरात पुरेसं पाणी असणं गरजेचं असतं. पाणी जर कमी प्याल तर डिहायड्रेशनची समस्या होते. अशात अजूनही बऱ्याच लोकांना असा प्रश्न पडतो की उन्हाळ्यात एका व्यक्तीनं किती पाणी प्यावं? लोकांच्या या प्रश्नाचं उत्तर घेऊन आम्ही आलो आहोत. खासकरून उन्हाळ्यात भरपूर पाणी पिणं गरजेचं असतं. अशात जाणून घेऊ कधी आणि किती पाणी प्यावं. अनेक रिसर्चमधून हे समोर आलं आहे की एका वयस्क व्यक्तीला आरोग्यासंबंधी समस्या दूर ठेवण्यासाठी रोज कमीत कमी 2.7 लिटर पाणी पिणं गरजेचं आहे. असं केलं नाही तर डिहायड्रेशन धोका वाढू शकतो. तेच एक आदर्श आकडा सांगायचा तर एका दिवसात कमीत कमी 7 ते 8 ग्लास पाणी पिणं गरजेचं असतं. सकाळी झोपेतून उठल्यावर 1 ते 2 ग्लास पाणी पिणं खूप गरजेचं असतं. अनेक एक्सपर्ट जेवणाआधी एक ग्लास पाणी पिण्याचा सल्ला देतात. यानं वजन कमी करण्यासही मदत मिळते. वर्कआउट दरम्यान आणि नंतर डिहायड्रेशनपासून बचाव करण्यासाठी एक ग्लास पाणी पिण्याची गरज असते. यानं तुमचा स्ट्रोकच्या समस्येपासूनही बचाव होऊ शकतो. वर्कआउट दरम्यान घाम आणि लघवीद्वारे शरीरातील पाण्याची लेव्हल कमी झालेली असते. अशात वर्कआउटनंतर पाणी पिणं गरजेचं असतं. तुम्ही कोणताही व्यायाम करा आणि कधीही करा, पण त्यानंतर एक ग्लास साधं पाणी आवर्जून प्यावं. तुम्हाला ऑफिसमध्ये काम करताना थकवा जाणवत असेल तर एक ग्लास पाणी घ्या, तुमचा थकवा दूर होईल. तुम्ही डेली किती पाणी पिता कॉमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.